नागपूरमध्ये पोलिसांची मोठी कारवाई. रामबाग परिसरात राहणारा कुख्यात आरोपी पलाश उर्फ सोनू प्रकाश वासनिक याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या आरोपीवर इमामवाडा पोलीस ठाण्यासह इतर पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. प्रतिबंधात्मक कारवाई करूनही आरोपीच्या कृत्यात सुधारणा न झाल्यामुळे पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार त्याला नागपूर मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले आहे. या प्रकरणी नागपूर पोलिसांनी घेतलेली ही कठोर पावले शहरवासियांना दिलासा देणारी ठरली आहेत.
रामबाग येथील कुख्यात आरोपी पलाश उर्फ सोनू प्रकाश वासनिक वय वर्ष 31 या विरुद्ध पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर कारवाई केली आहे. या आरोपीवर केवळ इमामवाडा पोलीस ठाण्यातच नाही तर शहरातील इतर पोलीस ठाण्यांमध्येही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपी विरुद्ध अनेक प्रतिबंधात्मक पावले उचलली गेली तरीही त्याच्या कृत्यात सुधारणा झाली नाही. इमामवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सादर केलेल्या प्रस्तावानुसार आरोपीला धुळे जिल्हा मध्यवर्ती कारागृह येथे स्थानबद्ध करण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी पारित केले आहेत. सध्याच्या वेळेस आरोपी नागपूर मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आरोपी नामे प्रकाश उर्फ गणी वासनिक, वय वर्ष 37, बौद्धविहार रामबाग येथे राहणारा आरोपी आहे. त्याच्यावर मारपीट आणि भांडण्यासंदर्भात 19 गुन्हे दाखल आहेत. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहेत. इमामवाडा, हुडकेश्वर, आजनी, प्रतापनगर आणि नागपूर ग्रामीण सावनेर या ठिकाणी सुद्धा त्याच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरोधात MPDA प्रस्तावासंदर्भात कारवाई झालेली होती, पण कारवाई झाल्यापासून तो आरोपी फरार होता. झोन 4चे पोलीस उपायुक्त मॅडम रश्मिता राव यांनी मागील 8 दिवसापूर्वीच आमची मीटिंग घेतली होती आणि त्या आरोपीला पकडण्यासंदर्भात मार्गदर्शन केले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक टीम बनवली होती आणि त्याच्या संपर्कात संशयित जे लोक आहेत त्यांच्या मार्फतीने त्याच्यावर वॉच ठेवला होता. 30 तारखेला तो अजनी हद्दीत चंद्रमणी गार्डनपाशी आल्याची माहिती मिळाली. असे लगेच आम्ही तात्काळ टीम पाठवली आणि तो तिथे असला की ताब्यात घेतलं त्याला आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्याला जेलपास केलेला आहे.
अशा प्रकारच्या कठोर कारवाया नागपूरसारख्या शहरात नागरिकांसाठी सुरक्षा सुनिश्चित करतात. पलाश उर्फ सोनू प्रकाश वासनिक यासारख्या गुन्हेगाराविरुद्ध पोलीस सतत लक्ष ठेवत आहेत.